छत्रपती शिवाजी महाराज दहा ओळी सुंदर भाषण. मराठी साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. जिजाबाई या धार्मिक स्वभावाच्या सात्विक स्त्री होत्या. त्या शिवरायांना लहान असताना युद्धाच्या गोष्टी सांगत असत. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत चाणाक्ष बुद्धीचे होते. मराठी साम्राज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ते म्हणून ओळखले जाणारे एक आदर्श राजा होते. शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेल्या शिवरायांची हिंदू धर्मावर अढळ श्रद्धा होती. मुस्लिम शासकांद्वारे भारतीयावर होत असलेली आक्रमणे, लूट व धार्मिक सक्ती पाहून शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचा निर्णय घेतला. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी आपल्या मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याचा वापर करून अनेक लढाया जिंकल्या. त्यांनी मावळ्यांच्या साथीने अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला.